नमस्कार. नमीला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंडवत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या हरिपाठाची सुरुवात नमीला गणपती अशी केलेली आहे. का बरं पहिला नमस्कार गणपतीला केला असेल? गणपती बाप्पांच्या पित्यांनी त्यांचं मस्तक धडावेगळं केलं आणि त्या जागी एक नवीन मस्तक त्यांना दिलं. तुमचा आमचा पिता जो आराध्य आपण त्याला म्हणतो तो आपल्यासोबत हेच करत असतो. अहंकार रूपी जे काही मस्तक आहे ते धडावेगळं करतो आणि त्याच्या जागी ज्ञान बुद्धीने भरलेलं मस्तक तो आपल्याला लावत असतो. बाप्पाचं रूप बघितलं तर त्याची जी काही दृष्टी आहे, जे काही डोळे आहेत ते नाजूक आहेत. आपल्याला जर का लांबचं बघायचं असेल तर आपल्याला डोळे बारीक करावं लागतं, तरच लांबचं आपल्याला दिसतं. दैनंदिन जीवनात एखादी कृती केल्यानंतर विचार करण्यापेक्षा आधी विचार करावा आणि मग ती कृती करावी. म्हणजे काय होईल, पश्चाताप करायची वेळ आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येणार नाही. बाप्पासारखी दूरदृष्टी आपल्यालाही हवी. बाप्पातलं जे काही कान आहेत ते सुपासारखे कान आहेत. सूप काय करतं, जे फोलकट आहे, रिकामं आहे, टाकाऊ आहे ते बाहेर फेकून देतं आणि जे चांगलं आहे, भरीव आहे, पौष्टिक आहे, सात्विक आहे तेच तो सुपामध्ये घेत असतो. तसंच बाप्पा चांगलं तेच श्रवण करतात, चांगलं तेच घेतात आणि वाईट फेकून देतात. बाप्पांच्या कानासारखाच उपयोग आपणही आपल्या आयुष्यात आपल्या कानांच्या प्रती केला पाहिजे. बाप्पाजी जी काही सोंड आहे ते हत्तीची सोंड आहे. हत्तीची सोंड काय करते तर नाजूक गोष्टी जशी लिलिया करते तशीच कठीण गोष्ट पण करते. म्हणजे काय करते, मोठमोठे ओंडके असतील ते सहज आपल्या बळाने मजबूतीने मोठी कठीण कामं पण सोंड त्याची करते आणि त्याच ठिकाणी आपल्या मालकाच्या डोक्यावरनं सोंडेने हळुवार हात फिरवत असते. एखाद्या सोंडेतून एखाद्या माणसाला हत्ती एखादं सुंदर फूल देतं किंवा सोंडेमध्ये खूप छान पाणी भरून खेळ खेळतं. म्हणजेच काय की जिथं आपल्याला नाजूक वागायची वेळ येते, सॉफ्ट राहायची वेळ येते, तिथं आपण नाजूकपणाने गोष्टी केल्या पाहिजेत आणि जिथे कठीण काम करायची वेळ येते तिथं आपण कठोर राहिलंच पाहिजे, मजबूत राहिलंच पाहिजे. बाप्पाचं जे काही पोट आहे ते मोठं आहे. बाप्पाला लंबोदर म्हणतात, म्हणजे ज्याचं पोट मोठं आहे तो असा लंबोदर. बाप्पाच्या पोटामध्ये स्वीकार आहे. अनेक दोष, अनेक जणांचे विकार, अनेक जणांचे अपराध बाप्पा आपल्या पोटामध्ये घेतात. दैनंदिन आयुष्यामध्ये आपण म्हणतो की याच्या पोटात काही राहत नाही, पण बाप्पा तसे नव्हेत बरं, याचं त्याला, त्याचं त्याला, याचं याच्याकडे, त्याचं त्याच्याकडे, असं काहीच करत नाहीत. सगळ्यांचे अपराध ते आपल्या पोटामध्ये सामावून घेत असतात. त्यांचं पोट मोठं आहे ते त्यासाठीच मोठं आहे. अपराध पोटात घेण्याचं काम बाप्पांचं पोट करत असतं. बाप्पांच्या चार भुजा आहेत. त्याच्या एका भुजेमध्ये परशु म्हणजेच कुऱ्हाड म्हणू शकतो, ते शस्त्र आहे. आता परशुची कथा वेगळी आहे, पण का बरं परशु धारण केला असेल तर कुऱ्हाड काय करते, कापण्याचं काम करते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट घटना असतात, नकारात्मक गोष्टी असतात, भूतकाळ असतो, या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होतो आणि त्या गोष्टी वेळीच कट केलेल्या, वेळीच कापलेल्या चांगल्या असतात. त्याच्यामुळे ती कुऱ्हाड बाप्पाच्या हातामध्ये आहे. दुसऱ्या हातामध्ये रशी आहे. रशी म्हटलं की आपल्याला पहिली कृती येते ती म्हणजे बांधणं. आपल्या पण आयुष्यामध्ये जीवन जगत असताना अनेक विषय म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, माया असे वेगवेगळे विकार आपल्याला सतावत असतात आणि या विकारांना जर का आपण वेळीच बांधलं ना तर ते विकार आपल्याला त्रासदायक ठरत नाही. तर तो रशीचा वापर बाप्पा करत असतील त्या पद्धतीसाठी. नंतर बाप्पा एका हाताने आशीर्वाद देताना दिसतात. आपण काय करतो, सतत मागत असतो, मला हे द्या, ते द्या, हे हवं, ते हवं, पण बाप्पांचे हात जे आहेत ते आशीर्वादासाठी सतत मोकळे आहेत. म्हणजे बाप्पांकडे स्वीकार आहे. त्याचबरोबर बाप्पा प्रत्येक माणसासाठी फक्त आणि फक्त आशीर्वादच देण्यासाठी हात त्यांचा मोकळा ठेवलेला आहे त्यांनी. म्हणजे स्वीकार आहे. तुम्ही कोणी असा, तुमची जात कुळ, तुम्ही काळे गोरे कोणी असा, तुम्ही माझ्याकडे आलात तर मी एक हात तुम्हाला आशीर्वादासाठी ठेवलेलाच आहे. बाप्पाच्या दुसऱ्या हातामध्ये मोदक आहे. म्हणजेच काय की मोदक हा जो पदार्थ आहे तो फार कठीण कृतीमधून येतो आणि खूप छान गोडवा देऊन जातो. एखादं काम असेल, एखादं ध्येय गाठायला आपण जात असू तेव्हा आपल्याला खूप कठीण गोष्टीतून, संघर्षातून, कष्ट करून आपल्याला एखादं चांगलं फळ म्हणजे यश आपल्या पदरामध्ये पडत असतं. मोदकाप्रमाणेच ते आपण फक्त धारण करून ठेवायचे. बाप्पाने त्यांच्या हातामध्ये मोदक धारण करून ठेवलेला आहे. क्वचितच बाप्पा मोदक खाताना दिसतात, पण सर्रास बाप्पांच्या हातामध्ये जो काही मोदक आहे तो धारण करून ठेवलेला आहे. म्हणजे आपण हे तेच करायचं आहे. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट करून मिळालेलं यश आहे, स्तुती आहे, वाहवा आहे, शाबासकी आहे, ती आपण फक्त धारण करून ठेवायची, आपल्या जवळ येऊ द्यायची नाहीये, तिचा आस्वाद नाही घेत राहायचंय. ते आपण फक्त धारण करून त्याच्याकडे फक्त बघत राहायचंय, त्याचा अनुभव उपभोग घ्यायचा नाहीये. बाप्पा एवढे सगळे गुणवंत आहेत, बाप्पांकडे एवढे सगळे गुण छान आहेत, पण त्यांचं वाहन मात्र उंदीर आहे. का बरं वाहन उंदीर असेल? उंदीर चंचल मनाचं प्रतीक आहे. सतत उंदीर काहीतरी कुरतडवत असतो, काहीतरी खात असतो, काहीतरी विल्हेवाट लावत असतो, नाश करत असतो. तसंच आपलं मन विकाराने भरलेलं आहे, ते चंचल आहे, ते सतत नाशाकडे धावत असतो. उंदीर जर का एखाद्याला चावला तर तेव्हा चावताना शांत वाटतं, पण थोड्या वेळानंतर तिथे झोंबतं. तसेच हे विकार आहेत, आपल्या मनामध्ये आलेले विकारही तसेच आहेत. जेव्हा आपल्या मनाला स्पर्श करतात तेव्हा ते जाणवतही नाहीत आणि त्याचा परिणाम मात्र थोड्या वेळानंतर दिसतो. तसंच या सगळ्या इंद्रियांना ताब्यात ठेवायचं आहे म्हणून बाप्पाने आपलं वाहन उंदीर ठेवलेलं आहे. तसंच आपल्यालाही आपल्या इंद्रियांवरती ताबा मिळवायचा आहे. बाप्पा सारखं जर का आपण वागलो, वरील बरेच गुण बाप्पांकडे आहेत, म्हणजे बाप्पांकडे अहंकार नाहीये, बाप्पा कानाने चांगलंच ऐकतात, बाप्पा एकदंत आहेत, बाप्पांच्या पोटामध्ये स्वीकार आहे, अपराध पोटात घेतात, ह्या अशा सगळ्या गुणांनी युक्त असलेल्या व्यक्तीच्या सोबतच रिद्धी सिद्धी वावरत असतात, वास करत असतात. जर आपणही वरील सगळे गुण आचरणात आणले तर आपल्याकडेही सुख, समृद्धी, शांती, समाधान सगळ्या गोष्टी आपल्याकडे पण नांदताना दिसतील. फक्त आपल्याला आचरण बाप्पांसारखं केलं पाहिजे. आपल्या अवयवांचा सगळा उपयोग बाप्पा जसा करतात तसा केला पाहिजे, म्हणजेच आपल्यालाही आयुष्यामध्ये यश आणि समृद्धी मिळू शकते. तर बाप्पांच्या या सगळ्या गुणांमुळे प्रत्येक जण बाप्पांना अग्रस्थान देतो. प्रत्येक जण बाप्पाला गणपती असं उद्बोधन करतं, म्हणून बाप्पा नमस्काराला पात्र आहेत. याच त्यांच्या गुणांमुळे साधू संत सगळे देवदेवत त्यांना प्रथम पूजेचा मान देतात. म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात, नमीला गणपती. धन्यवाद.